ून गेली आत्महत्या आहे या सगळ्याची जे काय वास्तव आहे ते महाराष्ट्राला देशाला कळलं पाहिजे मुलींवर होणारे अत्याचार हे तातडीने थांबले पाहिजे आणि ह्या संपूर्ण कुटुंबाला न्याय हा मिळालाच पाहिजे आणि मला असं वाटतं राजकारण कधीतरी कुठेतरी बाजूला ठेवून माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की आपण सगळे मिळून माणुसकीच्या नात्याने ह्याच्याकडे बघितलं पाहिजे ज्या पद्धतीने सरकारकडून या बाबतीत अतिशय असंवेदनशील आणि गलिच्छ स्टेटमेंट येत आहेत हे अतिशय दुर्दैवी आहे आणि अस्वस्थ करणार आहे कारण ती ही महाराष्ट्राची कर्तृत्ववान लेख आहे आणि ह्या लेखीला न्याय हा मिळालाच पाहिजे तुम्हाला आठवत असेल की बीडमध्ये वर्षापूर्वी जी घटना झाली त्याचा उल्लेख पहिल्यांदा संदीप भाई यांनी महाराष्ट्रात केला आणि पहिल्यांदा देशमुख कुटुंबाचं जे हत्या झाली आणि वास्तव होत ते भारताला संसदेमध्ये बजरंग पहिल्यांदा देशाला कळलं आणि पुढे काय झालं हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती त्या काळामध्ये संदीप भैया असतील सगळेच सहकारी पप्पांनी अमित भाई, भाई गाठ घेतली तीन चार वेळा त्यांना माहिती दिली त्यांनी आम्हाला सहकार्य दिलं म्हणजे जरी आम्ही विरोधात असलो तरी कधीतरी राजकीय मतभेद माणुसकीच्या नात्यानेही ठेवलेच पाहिजे आणि त्या बाबतीत माझा आणि बजरंग अप्पांचा अनुभव राहिलेला आहे आणि मी राजकारण बाजूला ठेवून अमित भाई मनपूर्वक आभारी मानते की त्यावेळीच जेव्हा बजरंग आप्पा आणि मी आणि आम्ही सगळेच मिळतो जेव्हा या संतोष भाऊची जेव्हा हत्या झाली त्याच्यासाठी आम्ही दिल्लीला गेलो तेव्हा त्यांनी आमचं ऐकून घेतलं आणि इन्क्वायरी लावली आणि पुढे काय झालंय आपण सगळेच पाहतोय त्या केसचा आजही दिल्लीत असेल आणि महाराष्ट्रात असेल पप्पा रोज फॉलोअप घेतात त्या कुटुंबाची आपल्या लेकीचं शिक्षण एक आपल्या महाराष्ट्राच्या कुटुंबाचा विषय झालेला आहे आणि त्या कुटुंबाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही कोणीही स्वस्थ बसणार नाही दुर्दैव ही घटना झाली आणि या घटनात मेहबूबबाई असतील आणि या सगळ्यांनी हे वास्तव सुषमाताई असतील सुष्माताई सातत्याने असतील मेहबूब हे सगळे वास्तव सांगतायत आणि साधारणपणे वर्तमानपत्रात जे येत आहे किंवा चॅनेल्सवर तुम्ही दाखवतायत कुठेतरी हे प्रकरण दाबायची अशी एक भावना लोकांच्या मनात आली आणि त्यांच्या कुटुंबाच्या बोलण्यातही आली माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी एसआयटीची स्थापनाचा जो बोलले त्याचा मी आभार मानते पण जेव्हा मी ऑर्डर पाहिली त्या ऑर्डरमध्ये माझ्या कुटुंबानी मला असं सा सांगितलं की ती फुल फ्लेज एसआयटी नाही असा एक समज झालेला आहे त्याच्यामुळे माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की कुटुंबाला आणि हा सगळा कुटुंबाचा निरोप घेऊन संदीप भैया आणि बाप्पा या दोघांनीही माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे त्यांच्या कानावरही टाकलेलं आहे महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचीही भेट संदीप भाई घेतलेली आहे त्यांच्याही कानावर हा विषय घातलेला आहे त्याच्यामुळे माझी महाराष्ट्र सरकारला हात जोडून विनंती आहे की एक एसआयटी जी मागणी या कुटुंबाची आणि समस्त महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेची आहे की एक सरन्यायाधीश रिटायर्ड असतील त्यांना त्याची जबाबदारी द्यावी आणि पूर्णपणे पारदर्शकपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप न करता त्या कुटुंबाला न्याय देण्याची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांचीच आहे आणि त्याच्यामुळे या केसमध्ये आम्ही सगळे स्वतः फॉलोअप करणार आहोत संदीप भैया सुषमाताई मेहबूबबाई भाई हे सगळे त्याचा फॉलोअप करतातच आहे पण त्याचबरोबर बाप्पा आता दिल्लीला जेव्हा पार्लमेंटला जातील त्यांनी निर्णय घेतला आहे की ते अमित भाई शहाच्याही कानावरही सगळ्यात वास्तव घालतील कागदपत्र त्यांनाही दाखवतील आणि माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की कुठल्याही राजकीय दबाव खाली येऊ नका ही, ही महाराष्ट्राची लेख आहे आणि त्या महाराष्ट्राच्या लेखीला न्याय हा मिळालाच पाहिजे आणि त्याच्यासाठी जे काय आम्हाला करावं लागेल राजकारण बाजूला ठेवून आम्ही माणूसकीच्या नात्यांनी नैतिकतेने ताकदीने या कुटुंबाबरोबर उभ्या आहोत